आमचं म्हणणं आहे की जातीची लढाई जोपर्यंत मातीवर येणार नाही तोपर्यंत शेतकऱ्याला न्याय मिळणार नाही.
स्वातंत्र्यानंतर शेतकऱ्यांचा एकही प्रश्न सुटलेला नाही. तर घोटभर दारूवर, मुठभर चिवड्यावर यांची मतं विकत घेता येतात. तालुक्यात पाणी फिरायला पाहिजे होतं, तिथं दारूची गटारगंगा फिरायला लागली.
नमस्कार, आपण वेगवेगळे विषय घेऊन वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये जात आहोत. आता आपण आहोत छत्रपती संभाजीनगरमध्ये. आपल्यासोबत शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आहेत. स्वतः कैलासजी तवार आपल्यासोबत आहेत. ते पैठण विधानसभा मतदारसंघामध्ये स्वतः उमेदवार आहेत. आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत, काय प्रश्न आहेत सध्या मतदारसंघातले असतील किंवा इतर प्रश्नांच्या अनुषंगाने. सध्या सगळ्यात महत्त्वाचे, गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही शेतकरी संघटनेमध्ये मी तुम्हाला बघत आलेलो आहे. खूप आंदोलनात स्वतः शरद जोशींच्या आंदोलनात तुम्ही सहभागी होतात, सोबत होतात अनेक आंदोलनामध्ये. सध्या शेतकऱ्यांचे असे कुठले कुठला प्रश्न सर्वाधिक असा वाटतो तुम्हाला की हा खूप महत्त्वाचा आहे आणि तो सरकारनं त्याच्याकडे सातत्याने दुर्लक्ष केलेलं आहे?
स्वातंत्र्यानंतर शेतकऱ्यांचा एकही प्रश्न सुटलेला नाही, म्हणून तर दिवसेंदिवस आत्महत्येत भर पडते. याचाच अर्थ असा आहे की शेतकऱ्याचे प्रश्न दिवसेंदिवस वाढत आहे. शेतीमालाला रास्त भाव, खुली बाजारपेठ, हे हे तर प्रश्न आहेत, पण सरकार याच्यावर काही बोलायला तयार नाही. आज खुली बाजारपेठ नाही आहे. आंतरराष्ट्रीय म्हणजे सरकारचा करार वगैरे की सोयाबीन आयात कर, कापूस आयात कर, त्याच्यामुळं आज सोयाबीनचे भाव आठ आठ हजाराचे भाव साडेतीन चार हजारावर आले, कापसाचे बारा हजाराचे भाव सहा हजारावर आले. म्हणजे शेतकऱ्याची मरणाकडे वाट चालू आहे की किती पिकवा त्यांनी, कोणतं बी पेरा, काही पेरा, त्याला पिकतं फक्त कर्जच. ही परिस्थिती बदलण्यासाठी गेली तीस पस्तीस वर्षापासून आमचा हा संघर्ष चालू आहे आणि ही लढाई विस्थापित विरुद्ध प्रस्थापिताची आहे. प्रस्थापितांनी डायरेक्ट शेतकरी कमजोर वर्गाला दाबण्याचंच काम केलं आहे आणि ह्या परिवर्तन महाशक्तीच्या निमित्तानं, एकत्र येण्याच्या निमित्तानं हे सगळे विस्थापित प्रस्थापिताविरुद्ध, घराणेशाही विरुद्ध लढा देत आहे.
आता तुम्ही मतदारसंघात फिरत असताना तुम्ही नेमके कुठले विषय घेऊन मतदारांकडे जात आहात?
पैठण तालुक्यात सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जायकवाडीच्या पाणी प्रश्न. आता जायकवाडीला एवढं धरण भरून उरल एवढं पाणी बाहेर गेलं, पण तालुक्यात एकही बंधारा असा झाला नाही की म्हणजे धरण भरल्यानंतर वाया जाणारं पाणी साठवून ठेवा. आणि धरण भरल्यानंतर पैठण तालुक्यात एप्रिल मेमध्ये टँकर चालू होतात. ही पैठण तालुक्याच्या दृष्टीनं फार मोठी दुर्भाग्याची गोष्ट आहे की एकीकडं आशिया खंडातलं सर्वात मोठं धरण मानलं जातं आणि त्या तालुक्यात उन्हाळ्यात दोनशे दोनशे टँकर चालतात. मग ही परिस्थिती राजकर्त्यांनी का आणली?
कोण आहे जबाबदार याला?
याला जबाबदार म्हणजे सरकाराचे. सरकार हे बदलू शकत होतं. एक छोटासा अर्धा अर्धा टी एम सीचा सुद्धा खेरडा प्रकल्प झाला नाही, त्यात सुद्धा हे पाणी यांना भरता येईना आज. आणि खेरड्यासारखे आणखीन दहा वीस प्रकल्प पैठण तालुक्यात होऊ शकत होते. जेव्हा एक्सेस पाणी होतं तेव्हा ते धरणं, छोटे छोटे धरणं भरून घेता आले असते आणि पैठण तालुका शंभर टक्के बागायती झाला असता, सुजलाम सुफलाम झाला असता.
मग हे स्थानिक आता इतके जर मोठे तीव्र प्रश्न आहेत तर हे स्थानिक लोकप्रतिनिधीच्या लक्षात येत नाहीत का?
गरिबी टिकावी वाढावी हेच सगळ्या सत्ताधाऱ्याचे प्रश्न आहे की राजकारणाचं भांडवल झालं आहे गरिबी. जेवढी गरिबी टिकून ठेवता येईल तेवढं राजकारण चांगलं करता येतं. घोटभर दारूवर, मोठभर चिवड्यावर यांची मतं विकत घेता येतात. म्हणून जाणून बुजून समजून उमजून सगळ्या राजकर्त्यांनी सत्ताधाऱ्यांनी शेतकऱ्याला जाणून बुजून गरीब ठेवले.
नाही, आता आपण जर बघतोय ना तर सातत्याने शेतीचं चक्र जर नाही जर फिरलं, नाही जर नीट पिकली शेती आणि त्याला नाही जर भाव मिळाला तर त्याचा परिणाम सगळ्या व्यवसायावर, सगळ्या याला उद्योगधंदे असतील, गाड्यांचं डिझेलचे भाव असतील किंवा इतर महागाई असेल, सगळ्या गोष्टींवर त्याचा परिणाम होतो. तरीही सातत्याने शेतीचे प्रश्न सुटत नाहीत आणि त्या पद्धतीचे आंदोलन अलीकडच्या काळात दिसत नाहीत. तरुण पिढींकडून जे आंदोलन व्हायला पाहिजेत दिसत नाहीत. काय वाटतं कारण तुम्हाला की ज्येष्ठ नेते जे आहेत ते मार्गदर्शन करायला मार्गदर्शन करण्यासाठी कमी पडतायत? काय कसं बघताय तुम्ही या सगळ्या गोष्टींकडे?
ह्या सगळ्या सत्ताधाऱ्यांनी आजच्या शेतकऱ्याच्या तरुण पिढीला एक गुंगीचं औषध दिल्यासारखं झालेलं आहे की निवडणूक आली डफडं वाजायचं, काहीतरी गुंगून ठेवायचं त्यांना वेगवेगळ्या प्रश्नात आणि त्यांच्या मूळ प्रश्नापासून त्यांना दूर करायचं. आज तालुक्यात दोन कारखाने अडीच हजाराच्या पुढं ऊसाचा भाव भेटत नाही, तेच पश्चिम महाराष्ट्रात साडेतीन चार हजार रुपयापर्यंत भाव गेलेत. पण हा हा प्रश्न शेतकऱ्याच्या मुलाच्याही लक्षात येईना, तोही त्याच्या आंदोलनाला हे व्हायना.
प्रबोधन करायची गरज आहे.
हां, जिथं तालुक्यात पाणी फिरायला पाहिजे होतं तिथं दारूची गटारगंगा फिरायला लागली तर लोक त्यात वाहत चालले.
सरकारने आपण बघितलं असेल, आता सरकारमध्ये आहे देवेंद्र फडणवीस, दोन हजार तेरामध्ये विरोधी पक्ष नेता असताना त्यांनी शेतीच्या प्रश्नावर दिंड्या काढल्या गेल्या. आता आपण बघितलं असेल पाशा पटेल आपण बघितलेले त्यांचे सगळे आंदोलन. हे सगळं करत असताना दिंड्या काढल्या, त्या माध्यमातून आवाज उठवत सरकारवर, तत्कालीन सरकारवर आरोप करताना त्यांनी शेतीचे विषय जोरकसपणे लावून धरले. कापसाला चांगला मोठा भाव मिळाला पाहिजे, सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे. पण त्यांनी त्यावेळी जी जो भाव अपेक्षित होता किंवा त्यांनी जी मागणी केली होती ते आता सरकारमध्ये आहेत, तरीही मात्र तो भाव अद्यापही मिळालेला नाही. इतकी इतके वर्ष उलटलेले आहेत. यात कसं बघता याच्याकडे?
विरोधक फक्त तोंडी लावायला शेतकऱ्याचे विषय घेतात, जेव्हा विरोधात असतात तेव्हा ते आक्रमकपणे शेती चे प्रश्न सुटले पाहिजे हे बोलतात, आणि ते सत्तेत सत्तेत आले की नेमके त्याच्या उलट भूमिका घेतात की त्यांना माहिती आहे यांना किती लुटलं काय केलं तरी हे आपल्याशिवाय मतदान दुसरीकडे जात नाही, कारण तिसरा आणखीन पर्याय तयार झालेला नाही, हा नाही तर तो. आता सत्तेत सहा पक्ष सत्तेत आहे, सहा पक्ष विरोधात आहे, सत्ताधारी नेमकं कोणाला म्हणावं? म्हणून आता ही जनतेची लाट तयार होणार आहे, सगळ्या लोकांना परिवर्तन पाहिजे. हे सहा पक्षाला लोक विटलेले, हे सोडून आम्हाला नवीन काही असेल तर सांगा. आणि ह्या लोकांच्या जनमानसाची एक जी तीव्र भावना होती, हे परिवर्तन महाशक्तीच्या रूपानं पूर्ण होण्याच्या.
लोक काय बोलतात? तुम्ही आता गावागावामध्ये फिरतायत, वाडी तांड्यावर फिरतायत, काय लोकांच्या भावना आहेत नेमक्या?
लोकांच्या भावना की कोणतंही सरकार आलं तर आपले प्रश्न काही सुटत नाही, आपण जिथंही तिथंही शेतकऱ्याच्या प्रश्नावर कोणी हे सत्ताधारी विरोधक हे अजिबात बोलत नाही, तर आता काहीतरी बदल झाला पाहिजे. पण त्याचबरोबर लोकांच्या याच्यात हे की हे सगळं चांगलं आहे, तुम्ही सगळे प्रामाणिक आहे, आजपर्यंत तुम्ही आयुष्य घातलं या विषयात, पण तुमच्याकडे साधनं नाही, फिरायला हे नाही, तुम्ही गावगावात पोहोचू शकणार नाही, तुमचं कसं होईल? तर आम्ही म्हणतो जनता आमच्यासोबत असल्यावर आमचं चांगलंच होईल, कारण तुम्हाला जर समजलं, सगळ्या शेतकऱ्याला जर समजलं हे कशामुळे माग आहे की यांनी आतापर्यंत कुठं तडजोड केली नाही, कोणाचे दोन पैसे घेतले नाही म्हणून माग आहे. प्रामाणिकपणा ही आमची कमजोरी झाली. हा, मग आता ही प्रामाणिकपणा ही कमजोरी असावं की हे जे याचं उत्तर आता शेतकऱ्यांनी दिलं पाहिजे, गरजवंतांनी दिलं पाहिजे की आपल्या बाजूनं कोण लढणार आहे. आता आरक्षणाचा मुद्दा आहे, शेतीचा मुद्दा आहे, हे जे दोन्ही पक्ष सत्तेतले हे या मुद्द्यावर अजिबात बोलत नाही. मग प्रश्न तर मोठे झाले पाहिजे, पण बोलणारं जर तिथं पाठवायचं नाही तर प्रश्न मोठे कसे होतील?
निश्चितच. आपलं नाव?
<clears throat> मी काशीनाथ पाटील वेताळ, शेतकरी संघटना जिल्हा अध्यक्ष, संभाजीनगर.
अच्छा, काय कसं बघता हो एकंदरीत सध्याची जी परिस्थिती आहे? दोन पक्ष फुटले तर दोन राष्ट्रवादी झाले, दोन शिवसेना झालेले आहेत, मात्र जे मूळ प्रश्न आहेत त्या प्रश्नांना सातत्याने बगल मिळालेली आहे. कसं बघता याच्याकडे?
आता तसं जर पाहिलं तर हे सरकार जे आहेत ना, हे म्हणजे व्यापारी सरकार, शेतकरी सरकार नाही. यांनी शेतकऱ्याचं पूर्णपणे वाटोळं केलं. हे सरकार उद्योगपतीला माफी देतं आणि उद्योगपतीच्या अंगून फंड घेतं आणि निवडणुकीमध्ये ते खर्च करतं. शेतकरी आत्महत्या करते, शेतकऱ्याला कर्जमाफी नाही आणि शेत शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही, त्यामुळे शेतकरी हा चौकून कोलमडला गेला आहे.
काही दिवसापूर्वी सरकारनं तर म्हणजे शेतकऱ्यांना असेल किंवा महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला ग्वाही दिली होती हमी भावाच्या अनुषंगाने.
त्यांनी फक्त हे इलेक्शन पुरता चॉकलेट दिलं होतं, फंडा दिला होता.
जनतेला गुमराह करून सनी त्यांचं मतदान घेऊन सनी त्यांना भुरळ पाडून सनी मतदान घेऊन सनी सरकार स्थापन केलं. पण जे बोलणारे होते त्यावेळेस विरोधामध्ये ते आज सत्तेवर आहे. आज ते शेतकऱ्याच्या बाऱ्यामध्ये काहीच वाच्यता करीत नाही. पीक विम्याच्या बाऱ्यात नाही, ना कर्जाच्या बाऱ्यात नाही, ना शेतीमालाच्या भावा मालात नाही. कारण कापसाचे भाव कुठे घसरले, सोयाबीनचे भाव घसरले, त्या बाऱ्यात काहीच नाही. पार्लमेंटमध्ये हे आपले जे आमदार गेले ना, आपण निवडून दिले ना, हे एक शब्द बोलत
शेतकऱ्यांविषयी एक चकार शब्दही काढत नाही.
नाही, एक अजिबात शब्द काढत नाही. हे यांना फक्त पाहिजे व्यापारी. हे व्यापारी सरकार आहे, उद्योगाचे सरकार आहे, शेतकऱ्याचं सरकार नाही. पण आता जनता जागृत झाली, शेतकरी जागृत झाली. आता आम्ही परिवर्तन महाशक्तीचे उमेदवार एकशे सत्त्याण्णव उभं केले महाराष्ट्रामध्ये आणि आता क्रांती करायची गरज आहे. तर ह्या निवडणुकीला यांना सत्ताधाऱ्यांना बरोबर धडा शिकवू आम्ही.
नक्कीच आपल्या सोबत इतरही पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्यासोबतही जाणून घेणार आहोत. भाऊ, आपलं नाव सांगा.
मी कृष्णा साबळे, स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हा अध्यक्ष संभाजीनगर. गेल्या अनेक वर्षापासून चळवळीवर आणि शेतकरी प्रश्नावर आपण लढतो, परंतु खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या बाजूने या ठिकाणी सरकार नुसतं एक दिखावा करतं की सरकार हे शेतकऱ्यांच्या बाजूने आहे, परंतु सरकारचे धोरणच हे शेतकऱ्यांचं मरण या ठिकाणी झालेलं आहे. यातनं अनेक आपल्याला या ठिकाणी मी उदाहरण सांगू शकतो की सर्वात प्रथम जे मोठं उदाहरण आहे की आयात निर्यात जे धोरण आहे हे धोरणच मुळेच मुळातच या ठिकाणी चुकीचं आहे. ज्या वेळेस आमच्याकडं या ठिकाणी सोयाबीन पिकतं, मका पिकते, कापूस पिकतो, तूर पिकते, त्यावेळेस जर सरकार हे आमचा माल मार्केटमध्ये जर चांगल्या भावानं विकू शकत नसेल तर किमान सरकारने जे आयात धोरण आहे किमान तेवढं जरी बदललं तरी शेतकऱ्याला हमी भावापेक्षा जास्त या ठिकाणी पैसे मिळतील आणि तो सुखी समृद्धी नक्कीच जगेल.
आता आपण बघितलं ते एक कापसाला एक तर योग्य भाव मिळत नाही आणि झालेला असताना आपण बघू शकतो कसे तुकडे तुकडे झालेले आहेत घरात, घरामध्ये साठवण्यासाठी पण देखील जागा नसते. त्यामुळं शेतकरी आपला झालेला माल बऱ्याचदा शेतातून खळ्यावरून लगेच बाजारात घेऊन जातो. सरकारी केंद्र, खरेदी केंद्र सुरू झालेली आपल्याला बऱ्याच ठिकाणी दिसत नाही आहेत. अशा वेळी हव्या त्या भावामध्ये व्यापारी खरेदी करतात, भाव मिळत नाही. आणि दुसरीकडे मात्र आता कापसाच्या गाठीची आयात सुरू झालेली आहे. तर काय याला शेतकऱ्यांकडून ज्या पद्धतीने विरोध व्हायला पाहिजे अशा यांच्या ह्या धोरणाला, तर तो कुठं विरोध बघायला मिळत नाही तेवढा.
मुळात काय झालं की हे सरकार जे सरकार आहे ना, हे सरकारच जाहिरात जाहिरातीचं सरकार आहे आणि ज्या पद्धतीने या सरकार जाहिरात करतंय ते सर्वसामान्याला असं दाखवतंय की फक्त आम्ही तुमच्यासाठीच आहे, परंतु जे मुळात जे राज्यसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये जे ठराव घ्यायचे असतात आणि जे ज्या शेतकरी प्रश्नावर खऱ्या अर्थाने या ठिकाणी मार्ग काढायचा असतो तो फक्त व्यापाऱ्याच्या हितासाठी आणि व्यापारीला व्यापाऱ्यांना पोचण्यासाठी या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या शर्यती आणि अटी टाकून शर्यती अटीची अटीचं सरकार असं वाटतं की हे फक्त व्यापाऱ्याच्या बाजूनं आहे. आणि खऱ्याच अर्थाने म्हणजे आमच्या शेतकऱ्यांचं असं झालंय की ज्यावेळेस अडचण असन आणि जो विरोधातला असेल तोच हा शेतकऱ्यांचा विरोधकातला पक्ष असतो. परंतु ज्यावेळेस शेतकऱ्यांना ही गोष्ट कळत नाही आणि ही चूक सरकारची नाही तर मुळात शेतकऱ्यांची आणि कष्टकऱ्यांची आणि शेतकऱ्यांच्या मुलांची चूक आहे. आणि ते जोपर्यंत आम्ही आमची चूक सुधरत नाही तोपर्यंत सरकार सरकारचं धोरण बदलत नाही.
नक्कीच आपण बघूयात. आपलं नाव?
माझं नाव निसार पठाण आहे. मी कन्नड तालुक्यातील आहे. शेतकरी संघटनेत गेली पाच सहा वर्षापासून आम्ही राजू शेट्टी साहेबांच्या नेतृत्वात स्वाभिमानी शेतकरी संघटनेत काम करतोय. तर एकंदरीत प्रश्न असा झालेला आहे की प्रश्न विचारावा कोणाला आणि उत्तर द्यावा कोणाला, कारण शेतकऱ्यांची परिस्थिती अशी झाली की त्यांना जर त्यांचं प भविष्यात सांगितलं ते म्हणतात अहो शेतकऱ्या शेतकरी संघटनेचं काय आहे, शेतकऱ्याचं यांच्या पैशासमोर, तेच शेतकरी म्हणतात आम्हाला यांच्या पैशासमोर तुमचा टिकाव लागणार आहे का. यंग जनरेशन यामुळं
पण शेतकऱ्यांच्या मनामध्ये राग आहे.
राग आहे, निश्चित राग आहे, रागाचा विषय नाही सर, राग आहे. पर हा जो आता तुम्ही कन्नड विधानसभा बघा, या कन्नड विधानसभेत नेतृत्वहीन कन्नड विधानसभा ज झालेला आहे. कारण मागील पाच वर्षात आणि मागच्या पाच दहा ट दोन तीन टर्मपासून असा आमदार मिळाला नाही का कन्नड तालुक्याला जो चांगलं काम करून घेईल, जो चांगलं नेतृत्व तालुक्याला देईल असा आमदार मिळाला नाही. आम्ही थोरात साहेबांच्या नेतृत्वात आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या याच्यात आम्ही कारखान्याबद्दल वेळोवेळी आंदोलन केले. तिथं शेतकऱ्यांना वेळोवेळी भाव मिळवून दिला का शेतकऱ्यांना कारखान्याच्या विरोधात, बारामती ॲग्रोच्या विरोधात आंदोलन करून आम्ही द यावर्षी कमीत कमी सत्तावीस अठ्ठावीसशेचा आज आत्ताही शंभर रुपयाचा शेतकऱ्यांना फायदा झाला. आत्ता आठ दहा दिवसा पैसे पैसे टाकलेत त्यांनी. तर अशा प्रकारे आम्ही अठ्ठावीसशेपर्यंत भाव मिळवून दिला. जो जो कारखाना सतरा अठराशेच्या वर भाव देत नव्हता तो कारखाना आज सत्तावीस अठ्ठावीसशेच्या वर भाव देतोय. कारण त्याला एकच कारण, ते म्हणजे शेतकरी संघटनेची चळवळ, शेतकरी संघटनेनं केलेलं काम. आणि त्यामुळं आम्ही वेळोवेळी आंदोलन केले, टायरं फोडले, त्याचा हा आम्हाला म्हणजे ती पावती मिळाली की शेतकऱ्याला स सत्तावीस अठ्ठावीसशेचा भाव मिळाला. दुसरं असं आम्ही आत्ताच मागे अद्रक परिषद घेतली. अद्रक परिषद लोकांनी आम्हाला येड्यात काढला. अद्रक परिषद हा काय विषय असतो, हा काय हा पहिलाच प्रयोग होता आणि पूर्ण महाराष्ट्रात असा प्रयोग पुढे झालेला नव्हता.
पहिलाच प्रयोग होता.
आणि अद्रक परिषद काय असतं, त्यावेळेस हा हा आणि आमचा तालुका विशेष करून अद्रक उत्पादक आहेत.
उ- आ- अद्रक उत्पादक शेतकरी देखील तुमच्या पट्ट्यामध्ये जास्त आहेत.
पूर्ण महाराष्ट्रात आमची अद्रक, कन्नडची अद्रकीचे वेगळी वळण आहे, कारण तिथलं हवामान त्याला अनुकूल आहे आणि तिथे अद्रक हा उत्पादन एकदम चांगल्या प्रकारे होतं. तर अद्रकीबद्दल जास्त लोकांना माहीत नव्हतं, त्याच्यातलं काय टेक्नॉलॉजी, अद्रक संशोधन केंद्र काय असतं ते माहीत नव्हतं.
भाव मिळतोय व्यवस्थित?
भाव मिळत नाहीये, त्यासाठीच वेळोवेळी आम्ही आंदोलन केलेत. त्याच्यात बा जे व्यापारी असतात ती कट्टी कट्टी तुमचे कोणी दोन किलो कापतंय.
कन्नडची कन्नडची अद्रक कुठपर्यंत जाते?
कन्नडची अद्रक ही विदेशात पण जाते आणि पूर्ण ऑल ऑफ इंडियात जाते, कारण तिला फक्त कन्नडचं ब्रँडिंग नसतं, तिला फक्त सांगलीचे ब्रँडिंग लावतात, कधी बाहेरचे ब्रँडिंग लावतात. हीच अद्रक आमचे जे छोटे मोठे व्यापारी आहेत ते सांगलीच्या मोठ्या व्यापाऱ्याला देतात आणि ते त्यांना ब्रँडिंग करून विकतात.
तुम्ही ब्रँडिंग करत नाहीत.
इथली कन्नडची जी शेतकरी आहे त्यांना ब्रँडिंगचा अर्थ काय हेच माहीत नाही. त्यांना अद्रकीबद्दल जे विशेष माहीत नव्हतं ते थोरात साहेबांच्या कुशल नेतृत्वानं आम्ही त्या ठिकाणी लोकांना सांगण्याचा प्रयत्न केला की इथं अद्रक तुमची कशी गुणवत्तेदार आहे आणि तुमचे संशोधन केंद्र का कन्नडला असावं, ते मंजूर करून घेतलं आम्ही. ते मंजूर म्हणजे आत्ताच कृषी मंत्र्यांनी तिथे येऊन ते मंजूर केलं, त्याचं सर्वेक्षण झालं आणि त्या ठिकाणी आता संशोधन केंद्राचं काम चालू आहे चांगल्या प्रकारे.
नक्कीच नक्कीच. हो, आपलं नाव?
मी कृषीभूषण भाऊसाहेब थोरात.
कसं बघता हो सध्या अ, शेती प्रश्नांकडे सातत्यानं दुर्लक्ष होत आहे सरकारचं?
सरकारला शेतकऱ्यांचे प्रश्न मुळात सोडायचे नाही. आपण बघितलं आज शेत्यांचे शेतकऱ्यांचे प्रश्न ज्यावेळेस पुढे येतात त्यावेळेस कुठले तरी नवीन प्रश्न, मग ते जातीचे असतील, कुठल्या वेगळ्या धर्माचे असतील, कोणत्याही याचे प्रश्न निर्माण करून शेती प्रश्नाला पद्धतशीर बगल देण्याचं काम हे सत्ताधारी लोक करत असतात. आपण बघितलं का एका पक्षाचे दोन पक्ष झालेत आणि सहा पक्ष सहा पक्षाचे बारा पक्ष झाले आणि त्यांच्यामध्ये इच्छुकांची एवढी भाऊगर्दी वाढलेली आहे आणि प्रत्येकजण या ठिकाणी फक्त पैशाच्याच गप्पा मारतो, मी इतका खर्च करणार आहे, मी तितका खर्च करणार आहे. पण कोणी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर निवडणूक लढायला तयार नाही, कारण शेतकऱ्यांचेच प्रश्न ह्या लोकांना माहीत नाही आणि जो शेतकरी आहे त्याला ह्या प्रश्नाशी काही घेणं देणं नाही. कारण आपण बघतो महाराष्ट्रभर जर आपण बघितलं आता काय झालेलं आहे, सगळी जातीची समीकरणं प्रत्येकजण जुळवण्याच्या मागं लागलेलं आहे. पहिलं समीकरण हे पैशाचं, दुसरं समीकरण जातीचं. माझ्या जातीचं समीकरण जर बसत असेल तर मी मग त्या पद्धतीने मतदान मी करणार किंवा त्या पद्धतीने लोकांची मानसिकता तयार करण्याचं काम या पक्षाच्या लोकांकडून चालू आहे.
हा जो शेतकऱ्यांचा रोष आहे तर अ, हा निवडणुकीमध्ये बघायला मिळेल?
मी ते सांगतो ना, कारण शेतकऱ्यांचा रोष आहे, पण ज्यावेळेस जात पुढे येते त्यावेळेस जातीची लढाई ही जातीपुरती राहते. आमचं म्हणणं आहे की जातीची लढाई जोपर्यंत मातीवर येणार नाही तोपर्यंत शेतकऱ्याला न्याय मिळणार नाही. म्हणून जातीची लढाई पहिली मातीवर आली पाहिजे. मातीची लढाई ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस शेतकऱ्याला कुठेतरी जाग येईल आणि लढा उभा राहील आणि त्यातूनच शेतकऱ्यांचे प्रश्न सुटतील अशी आमची अपेक्षा आहे. आम्ही त्यासाठीच ह्या सगळा उठाठेव करतोय. परिवर्तन महाशक्ती त्यासाठीच या ठिकाणी काम करते की ही जातीची लढाई मातीवर आणल्याशिवाय शेतकऱ्यांचे प्रश्न सुटणार नाही.
आणि त्यासाठीच स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल, राजू शेट्टी साहेब असतील, बच्चू कडू असतील आणि संभाजीराजे असतील, यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन परिवर्तन महाशक्ती ही लोकांसमोर पर्याय म्हणून दिलेली आहे. का ही परिवर्तन महाशक्ती म्हणजे तिसरी आघाडी नसून ही तालुक महाराष्ट्रामध्ये परिवर्तन करणारी महाशक्ती एकत्र आलेली आहे. या शक्तीला सर्व मतदारांनी भरभरून पाठिंबा दिला तर महाराष्ट्रामध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी आपल्याला या ठिकाणी सांगतो.
नक्कीच आपण बघितलं की मागील वेगवेगळे आंदोलनं असतील, अत्याचाराच्या राज्यात घडलेल्या घटना असतील, या सगळ्या घटनांवर आरोप प्रत्यारोप होत राहिलेले आहेत. मागील काही वर्षापासून आपण थोरात साहेबांनी जे सांगितलंय की जातीवर झालेलं आहे, पण मुळामध्ये मातीचे प्रश्न सुटले पाहिजे, मातीला मातीवर जे अवलंबून ज्या सगळ्या गोष्टी आहेत ते प्रश्न सुटले पाहिजेत. तेच प्रश्न कुठेतरी सुटताना दिसत नाहीत. म्हणून ही आघाडीसाठी सर्व सगळेजण एकत्र आलेले आहेत आणि राज्यभर त्यांनी एक वेगळा प्रयोग म्हणून आपले उमेदवार देखील मैदानात उतरवले आहेत. जोपर्यंत मातीचा प्रश्न सुटणार नाही तोपर्यंत राज्यातल्या इतर महत्त्वाच्या प्रश्नांकडे देखील सुट ते सुटतील किंवा ते सोडण्यासाठी तेवढी मदत होणार नाही. त्यामुळं मातीचे प्रश्न सुटले पाहिजे. मातीचे प्रश्न सुटले तर शेतकऱ्याचे प्रश्न सुटतील आणि याच प्रश्नाकडे सातत्याने सरकारचं दुर्लक्ष होतंय आणि हे सुटायला पाहिजेत अशी अपेक्षा शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली.